संघातल्या मायबाप जनतेनं आपल्याला 3 टर्म जेव्हा निवडून दिलं होतं, हे 3 टर्म निवडून दिलं जात असताना 15 वर्षामध्ये एकही मोठा प्रोजेक्ट shirur loksabha मतदारसंघाला आला नाही. परंतु या प्रश्नांच्या माध्यमातून नेमका कोणता प्रोजेक्ट कोणत्या कंपनीला मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न होता याचं उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे. आणि मी जसं म्हणालो तसं हा फक्त ट्रेलर आहे. या संदर्भातले संरक्षण खात्याविषयी विचारलेले हे एवढे प्रश्न आहेत, हे एवढे प्रश्न आहेत. हा पिक्चर अजून बाकी आहे.
मी जाहीर आवाहन केलंय आणि आता त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवले खोटारडे. जहाज बांधणाऱ्या कंपनीचा माझा काही संबंध नाही. मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनीने जे तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी कशाला प्रश्न विचारेल तसं काही? म्हणजे लोकांना असं काहीतरी पटवून द्यायचं, माझी प्रतिमा मलिन करायची.